यांनी सुद्धा ग्रामपंचायत मेडसिंगा यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे आमच्या धनगर बांधवांना एसी प्रभागातून प्रमाणपत्र मिळालं पाहिजे कुणाच नाही हे सरकार फक्त गरिबांना खेळत आहे या सरकारला खरा धडा शिकवावा लागणार आपले आम्ही कुंभी मराठा असूनही आम्हाला सांगायची येत हो आहे आणि धनकर बांधवांना धनकर बांधव आहेत हे सांगायचे ह्या हो वेळेत आहे कारण ह्यांच्या ह्यांच्यामुळं आमच्या गरीबाची माती होत आहे मी या सरकार मला उद्देशून सांगायचं आहे फक्त मी एवढंच सांगणार आहे या मराठा बांधवा बांधवासोबत पूर्ण सकल मार्ग बांधव सोबत राहील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो दे या अशा माजलेल्या हरामखोर पैदाशींना जसं आपण वकील साहेबांनी सांगितलं शेतातली डुकर उसातली बाहेर काढतो त्या पद्धतीनं विधिमंडळातून बाहेर काढून आपलेच समाज बांधव जे या आरक्षणाच्या लढ्याला पूर्ण पाठिंबा असाल आणि समर्थन असतील असे पूर्ण ज्यांचा डीएनए मराठ्यांचा आहे आणि ज्यांचा डीएनए धनगरांचा आहे असे दोन डीएनए ज्यांच्या शुद्ध असतील तेच समज बांधव या ठिकाणी विधिमंडळात पाठवावे लागतील जेणेकरून या आरक्षणाचा तिढा सुटल आणि ती वेळ आता नक्कीच आलेली आहे या ठिकाणी या सरकारनं आणि या सरकारला विरोध करणाऱ्या विरोधी पक्षानं सुद्धा स्पष्ट लक्षात घेतलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये तुमचा मार्ग हा सुकर नसून खडतर आहे ज्या पद्धतीनं मराठा समाजानं तुम्हाला लोकसभेत धडा शिकवला त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये या दोघांना धडा शिकवायचा असेल तर विधिमंडळात आपले स्वतःचे ज्यांना या आरक्षणाची जाण आहे असे समाज बांधव दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी विधिमंडळात पाठवून हाच आरक्षणाचा मार्ग आपल्याला सोडवल्याशिवाय आता आपल्या समोर कुठलाही मार्ग राहिलेला नाही बाज झाले आता हे उपोष्ण रस्त्यावर उतरायचं यांना जर या, या ठिकाणी मतदानाची ताकद कळत असेल तर आपणच आपले बांधव या ठिकाणी उभा करून येणाऱ्या काळामध्ये हा आरक्षणाचा मार्ग आपण आपल्यासाठीच सोडवल्याशिवाय आता या ठिकाणी दोन्ही समाज बांधवांना उभा राहून पाठीमाग सरू नये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ज्या ज्या वेळेस या आरक्षणाची आपल्याला गरज पडेल लढाईची त्या त्या वेळेस माझा मराठा समाज आपल्या केला नसेल तर एक पाऊल या लढाईमध्ये मध्ये आपल्यापेक्षा एक पाऊल नक्कीच पुढं असेल अशी मी वाईट देतो आणि या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या पाठी मला चार लाखाची ताकद आहे हे समाज धाराशिवच्या आहे आणि मेर शिंगा ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी ठराव घेऊन आलो अशाच प्रकारचे ठराव संबंध जिल्ह्यामध्ये आम्ही दाखल करू आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जो काही आमचा धनगर बांधव आहे त्या बांधवाला जसं छत्रपती शिवरायांनी किंवा शाहू महाराजांनी अटके पार झेणे लावण्यासाठी मल्हारा ओळखून बाबांची साथ घेतली प्रकारे आम्ही तुमची आम्हाला साथ आहे निश्चित सुद्धा तुम्हाला साथ असणार आहे कारण निश्चित धनगर बांधव हा एस टी शिवाय एस टी मध्ये घातल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही कारण जोपर्यंत आरक्षणाचा आपला लढा आहे तोपर्यंत आम्ही आपल्या खंबीरपणे पाठीमागा आहोत कारण गेली चाळीस पन्नास वर्ष झालं तसं मराठा समाज कितपत पडला त्याचप्रकारे धनगर बांधव हा कितपत पडलेला आहे याची कुठलीही राजकीय नियतेला जाण नाही फक्त आता एकच करायचंय की माणूसकीचा मना हा छत्रपती शाहू महाराजांनी जे धनगर बांधव आणि मराठा जातीयता नष्ट करण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी आपली स्वतःची बहीण घराण्यामध्ये दिली होती हे आपल्याला कदाचित माहीत नसावं कारण हीच नाळा ना घेऊन आम्ही चालतोय त्यामुळे येणारा का, ये काळ हा आपला एकीचा काळ आहे त्यासाठी जर एकादश शासनाचा प्रतिनिधी ऐकत नसेल तर जर आपल्याला वाचत नसेल तर हे मारलेली डुकरा निश्चित आपल्याला बाजूला ला करावं लागेल तर आमच्या खेडेगावामध्ये उसाचं पीक असतं आणि उसाच्या पिकामध्ये भली अशी डुकराची पायदास तयार होते त्याच प्रकारे राजकीय पायदास तयार झालेले तुम्ही एका साईड न होऊन द्या आणि तुम्ही उचकून दिलं दुसऱ्या साईडला हे डुकर आलेले निश्चित आडवी पाळण्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही आम्ही आपल्या खंबीरपणे आम्ही पाठीमाग आहोत पाठीमागच नाही तर आगामी काळामध्ये ज्या ज्या वेळेस लढायची वेळी त्या त्या वेळेस आम्ही तुमच्या बरोबर बड़ राहू खांद्याला खांदा लावून ला जोपर्यंत एस टी मध्ये आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा मराठा बांधवी स्वस्त बसणार नाही एवढी वाई देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराज